नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. लांब लांब केस कपाळी बिंदी, लांब लांब केस कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात, सोन्याचा मुकुट डोक्यात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. कपाळी कुंकू किंचित हळद, कपाळी कुंकू किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात, नथनी तुझ्या नाकात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. हातात चुडा पायात पैंजण, हातात चुडा पायात पैंजण, जोडवी तुझ्या बोटात, जोडवी तुझ्या बोटात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, ओटी तुझ्या पदरात, ओटी तुझ्या पदरात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात.